शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत.
या तुम्ही आल्यावर सांगतो आता या तुम्ही तुमच्यामुळे कसं झालंय, या तुम्ही
तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता ही 2000 कामिनी लोडिंग चाललेली आहे,
तुमच्या ह्यानं कधी आणा, काय नाही प्रॉब्लेम. आता या तुम्ही तुमच्या ह्यानं या,
बघू शकतोय आपण. 35 रुपये घरपोच.
या तुमच्या वेळेनुसार या.
मधूकामेनी म्हटलं तर ही जी आहे ही बुकेसाठी वापरली जाते. मधूकामेनी म्हटलं तर हे पैशाचं झाड जे लावल्यानंतर आपल्याला अगदी 4च महिन्यात चालू होतं आहे. अशा प्रकारचं हे जे रोप आहे हे आपल्याला रोप 35 रुपयाने घरपोच होतं आहे. नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. मधूकामेनी जर म्हटलं तर ही बुकेसाठी वापरली जाते. लांब पानाची मधूकामेनी असते ही. अशा प्रकारची ही लांब पानाची मधूकामेनी महाराष्ट्रात आपल्याला सर्व ठिकाणी 35 रुपयाने घरपोच मिळत्या. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी. त्याचबरोबर हे रोप दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता जी रोपं आपण 2000 लोडिंग करणार आहोत, जे रोप खराब वाटते ते बाजूला काढलेलं आहे. अशा प्रकारची मधूकामेनी बुकेसाठी वापरली जाते. त्याचबरोबर आपल्याकडे स्पिंजेरी असेल, पलीकडल्या प्लॉटला आपल्याला स्पिंजेरी पण बघायला भेटते. त्याबरोबर बॉटल पाम, आरेका पाम हे सर्व मिळत असतं. बुकेसाठी लागणारं सर्व मटेरियल आपल्याकडे रोपं मिळत असतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. जे खराब रोप आहे ते बाजूला काढावं. अशा प्रकारे जी रोपं भरली जातात त्यामध्ये सिलेक्शन करून जे खराब वाटतं ते बाजूला केलं जातं. अशा प्रकारचे हे जे लोडिंग चाललेलं आहे हे आपल्याला बुकिंगनंतर रोपं घरपोच. मधूकामेनी म्हणलं तर हे बुकेसाठी जी 60 पेंडीची काडी असते 120 रुपये 150 रुपयेनं जी शेकडा म्हणून विकली जाते, तर हे मधूकामेनी पैशा झाड जे आहे हे बघू शकतो आपण. अशा प्रकारची ही रोपं बुकिंगनंतर आणि लागवड अंतर आहे 4 बाय 3 फुटावरती, एकरामध्ये 2750 रोपं. आता ही 2000 जी रोपं लोडिंग चाललेली आहेत ही नाशिकसाठी लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतोय आपण. अशी थप्पी लावली जाते. रोपाची उंची 1 फुटापर्यंत असते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत 4 बाय 3 फुटावरती लागवड केल्यामुळं आपल्याला घन पद्धतीनं झाडामध्ये स्पर्धा तयार होते, रोपाची वाढ चांगली होते आणि लांब पानाची असल्यामुळं आपल्याला ही जी रोपं आहेत ही रोपं अशा प्रकारची थप्पी लावली जाते. आता हे नाशिकसाठी लोडिंग चालले. जे आपले माळी बंधू आहेत, जे तासगाव असेल, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वडगाव असेल, त्याचबरोबर इस्लामपूर या भागात जास्त लागवडी झालेली आहेत. पट्टणकोडोली, इंगळी. मधूकामेनी म्हटलं तर याला पैशा झाड का म्हणतात, कारण हे जसं आपण फांद्या कट करून विकल्या जातील तसं त्याचं आपल्याला उत्पादन मिळत असतं. त्यासाठी मधूकामेनी ही बुकेसाठी, डेकोरेशनसाठी, शोसाठी जास्त वापर केला जातो. मोठमोठ्या हॉटेलमध्ये ह्याच्यामध्ये शोसाठी म्हणून मधुकामिनी, जे पान 24 तास काही होत नाही असं फ्रेश पान राहतं. लांब पानाची ही असते मधुकामिनी. खात्रीशीर रोपाबरोबरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आज दिनांक 28 जून 2025चा व्हिडिओ आहे. 35 रुपये रोप घरपोच महाराष्ट्रात सर्व ठिकाणी. एकरामध्ये 2750 रोपं आल्यानंतर 4 दिवस ठेवायची आणि नंतर आपल्या वातावरण सुटेबल झाल्यानंतर लागवड करायची. लागवड करताना आपण ट्रॅक्टरनं सरी सोडली पाहिजे. सरीमध्ये खड्डा घेऊन पिशवी पाडून रोप लावायचं. रोप लावल्यानंतर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड 12-61 आणि 22 इंच आळवणी द्यायची. अशा प्रकारे केलं तर रोपं आपली जी आहे ती वाढ फास्ट चालू होते आणि अगदी 4 महिन्यात कटिंग, वर्षामध्ये आपल्याला 6 वेळा कटिंगला येत असते. 1 फुटाची स्टिक विकली जाते शेकडा 120 ते 150 रुपयानं. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 35 एकरमध्ये विश्वनाथ भंडारी युवा उद्योजक तिने लागवड केलेली आहे. तर अशा प्रकारची रोपं बुकिंगनंतर घरपोच. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.